श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, सगळं जग जरी तुझ्या विरोधात उभं राहिलं, सगळं जग जरी तुझ्या विरोधात उभं राहिलं तर स्वामी समर्थ साक्षात तुझ्या पाठीशी उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि शंभर टक्के बरोबर आहे. सगळं जग जरी आपल्या विरोधात उभं राहिलं ना, स्वामी समर्थ महाराज आपली साथ कधीच सोडत नाहीत. एकदा का स्वामीचा हात धरला की आयुष्यभर पिढ्याने पिढ्या आपले आपली साथ स्वामी समर्थ महाराज सोडत नाहीत. माणसं रक्ताची नाती बदलतात, पण स्वामी समर्थ महाराज कधीच बदलत नाहीत. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांची साथ कधीच सोडू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, एकशे आठ पारायण कसे करायचे आहेत ते सांगणार आहे मी. त्यासाठी पूजा वगैरे काहीच मांडायची गरज नाही. एकशे आठ पारायण करा, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते. आपल्याला डेली रुटीनमध्ये ठेवायचं आहे पारायण करायचं. कसं करायचं तर हे सारामृत पारायण पोथी आहे, स्वामी चरित्र सारामृत पारायण पोथी आहे. यातले अध्याय आपल्याला वाचायचे आहेत आणि ते पण एकशे आठ पारायण या पोथीचे एकशे आठ पारायण करायचे आहेत. हे श्री स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्यायाची पोथी आहे. तुम्ही केंद्रात जा, मठामध्ये जा, स्वामी समर्थ महाराजाच्या तिथं मिळून जाते. पन्नास रुपयाला ही पोथी आहे, जास्त काही महाग नाही, काही नाही, फक्त पन्नास रुपयाला आहे. तर हे कसे करायचे आहे, चला सा सुरुवात करूया. तर ज्यांना कोणाला खूप दिवसाचे काम अडकलेले आहेत, मनातील इच्छा पूर्ण होत नाही, त्यांनी अकरा गुरुवार पण करू शकता. आणि अकरा गुरुवार जर होत नसेल, एकवीस अध्याय तुम्हाला वाचणं होत नसतील, तर तुम्ही उपवास होत नसेल, उपवास अकरा गुरुवार करताना उपवास नाही धरला तरी चालतो. फक्त जे नियम आहेत ते पाळायचे आणि स्वामी समर्थ महाराजांची पोथी वाचायची, एकवीस अध्यायाची पोथी वाचायची, अकरा माळी जप करायचा आणि अकरा माळी तारक मंत्र करायचा. बस इतकी सेवा करा, तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते. आणि ज्यांना कोणाला ते पण सहज शक्य होत नाही, वेळ भेटत नाही, तर त्यांनी अगदी पाच दहा मिनिटं वेळ स्वामीसाठी काढू शकता. चला तर कसं सांगते, ज्यांना एकशे आठ पारायण करायचे आहेत, तुमच्या मनावर तुम्ही कितीही पारायणाचा संकल्प करू शकता बरं का. एकशे आठ, हजार, एक हजार आठ असे कितीही पारायण करू शकता. तर तुम्ही ज्यांना एकशे आठ करायचे, एकावन्न करायचे, एकवीस पारायण करायचे, त्यांनी हा हा व्हिडिओ नक्की पहा. तर सुरुवात करूया कसं करायचं. तर काय करायचं आहे, कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. तर गुरुवारी सुरुवात मी पण केलेली आहे आणि काल माझे एक पारायण झालेलं आहे. तशाच पद्धतीने तुम्ही पण करू शकता. तर आज गुरुवार आहे, आजपासून सुरुवात करू शकता. आज जरी संकल्प केला तर म्हणजे पुढच्या गुरुवारपासून सुद्धा करू शकता. तर कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे स्वामी सेवेला. प्रथम तीन अध्याय वाचायचे आहेत. पूजा मांडायची गरज नाही, काही नाही. फक्त आंघोळ केली, देवपूजा केली की देवासमोर बसायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. जे काही आपल्या घरात केलेलं आहे ते नैवेद्य दाखवायचं आहे. ते नसेल तर ड्रायफ्रूट सुद्धा दाखवू शकता किंवा दूध साखर सुद्धा दाखवू शकता किंवा नुसती खडी साखर सुद्धा दाखवू शकता. असं नाही की तुम्ही काही करूनच दाखवा, पण साधा सिंपल साखर सुद्धा दाखवू शकता.
तर बघा, सकाळी आंघोळ केली, देवपूजा केली, तुळशीला पाणी घालून झालं की देवासमोर बसायचं आहे आणि यातले तीन अध्याय आपल्याला वाचन करायचे आहेत. तीन अध्याय, रोज तीन अध्याय वाचन करायचे आहेत. म्हणजे तीन अध्याय, एकवीस अध्यायाचं पोथी आहे, तर रोज तीन अध्याय वाचले तर आपल्याला आठ दिवसामध्ये म्हणजे सात दिवसामध्ये एक पारायण होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्ही डेली रुटीनमध्ये हे अध्याय वाचन ठेवा, म्हणजे तुमचे एकशे आठ पारायण. ज्या दिवशी तुमचं एक पारायण झालं, आठ दिवसाचं एक पारायण म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण झाले आठ दिवसात, तर त्या दिवशी कोणत्याही वहीवर म्हणा कुठंतरी अशी एक रेष मारून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळतं की आपले किती पारायण झालेले आहेत. एक पारायण झालं की एक रेष मारायची, दोन झाले की दोन रेषा मारायच्या, तीन झाले की तीन रेषा मारायच्या, असे मारत चालत चालत राहायचं. फक्त तुम्हाला काही अडचण आली तर तिथं स्किप करा. तसं तर अडचणीचा काहीही हे नाही, पण आपण हे ग्रंथ जे आहे ना खूप पवित्र असतं, त्यामुळं आपण हात लावित नाहीत, आपल्याला चांगलं वाटत नाही, त्यामुळं अडचण आली तर स्किप करू शकता किंवा तुमची सेवा चालू ठेवू शकता. अशा पद्धतीने तीन तीन अध्याय वाचून तुम्ही एकशे आठ पारायण करू शकता. मनातली इच्छा पूर्ण होते. जे काही तुम्ही हाती काम धरलेलं आहे ती इच्छा तुमची पूर्ण होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होणार. तुमचे एकशे आठ पारायण होण्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण होणार. ज्यांना हे व्हिडिओ आवडला, ज्यांना असं पारायण करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा झाला पाहिजे. आणि कोणतीही स्वामी समर्थ महाराजांची संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर अगोदर संकल्प सोडायचा आहे, त्यानंतरच सेवा करायची आहे. संकल्प सोडताना स्वामी महाराजांना आपली इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर संकल्प सोडायचा आहे आणि नंतर सेवेला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने एकशे आठ पारायण करतात. तर माझे पण सुरू आहेत, माझे एक पारायण झालेलं आहे, आजपासून दुसरं पारायण सुरू झालेलं आहे. तर तुम्ही टायमिंग ठेवा, सकाळी होत नसेल तर संध्याकाळी सुद्धा करू शकता. अगदी पाच मिनिटं लागतात तीन अध्याय वाचायला, अगदी पाच मिनिटं लागतात. तीन अध्याय वाचायचे, एक माळ जप करायचा. जर तुम्हाला माळीनं जप करणं होत होत नसेल तर सतत असं नामस्मरण चालू ठेवा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणलं तरी चालेल, किंवा टाइम असेल तर अकरा अकरा वेळेस सुद्धा म्हणू शकता तारक मंत्र. अशा पद्धतीची सेवा आहे. सिंपल आहे का नाही? तुम्हाला कोणालाही होते, लहान मुलांना सुद्धा होतं. आता हे शाळेतल्या मुलांनी सुद्धा करू शकता. कोणाला डॉक्टर व्हायचे, इंजिनियर व्हायचे आणि तुमची अभ्यासात मन लागत नाही, तुम्ही नक्की ही सेवा करा. जितका अभ्यास करताय ना तितकंच देवाला तुम्ही पाच ते दहा मिनिटं द्या, तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. एकदा करून बघा, अनुभव आल्याशिवाय शिवाय प्रचिती आल्याशिवाय तुम्हाला विश्वास बसणार नाही. त्यामुळे एकदा करून बघा आणि श्रद्धा ठेवून करा. कोणतेही काम करायचे तर विश्वास अगोदर खूप महत्त्वाचा असतो. शंभर टक्के विश्वास स्वामीवर ठेवा आणि रोज म्हणत चला, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असं म्हणायचं आणि स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करून आपल्या सेवेला सुरुवात करायची.
चला, आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करीत जा बरं का, कंजूशी करू नका लाईक करायला. ओके. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.